चंद्रपूर शहरातील नगीनाबाग येथील सिस्टर कॉलनीमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. आज बुधवारी पिण्याच्या पाण्याच्या समस्येला घेऊन महिलांनी महानगरपालिकेवर धडक दिली. वारंवार महानगरपालिकेला निवेदन देऊन सुद्धा नागरिकांची तहान मनपा प्रशासनाने भागविली नाही. नगीनाबाग प्रभागातील सिस्टर कॉलनीमध्ये एक आठवड्यापासून नळ येत नाहीये. त्यामुळे महिला वर्गांनी पालिकेच्या प्रशासनावर संताप व्यक्त केला आहे. नगीनाबाग येथील सिस्टर कॉलनीमधील पिण्याच्या पाण्याची समस्या तात्काळ सोडवा, अन्यथा मोठे आंदोलन उभारले जाणार असा इशारा महिलांनी दिला. या मागणीचे निवेदन उपायुक्त मंगेश खवले यांना देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचा अध्यक्षा तनुजा रायपुरे, यशोधरा कवाडे, प्रांजली कोसे, सुजाता पोलेवार, कुंदा उमरे, पायल मोटघरे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
आमच्या पाण्याच्या समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. मानवता नगर सिस्टर कॉलनीतील 8 दिवसा 1 तारखेपासून तर नळाला पाणीच येत नाही. महानगरपालिकेने एक दिवसाआड पाणी देते, पण आतापर्यंत नाही का एक दिवसाआडच पाणी येत होतं, पण व्यवस्थित येत होतं. पण 1 तारखेपासून नळाला पाणीच नाही. आम्हाला पिण्याचे पाणीसुद्धा मिळत नाही. आणि वारंवार आम्ही सांगून वार्ड मेंबरला किंवा वार्डाचे जे सदस्य आहेत त्यांना सांगून सांगून परेशान होऊन गेली. कारण की आता करतो, उद्या करतो, इथे काय झालं, तिथे काय केलं, ते लाईन खोलली, हे लाईन खोलली, अशाच नाही का बतावणीपणा करून त्यांना आम्हाला 8 दिवस म्हणजे याच्यात घोळतच ठेवलं. तर त्याच्यामुळे आम्ही महानगरपालिकेवर एक छोटासा मोर्चा म्हणा किंवा एक साहेबांना एक निवेदन देण्यासाठी इथे महानगरपालिकेला पोहोचलो. तरी आमची समस्या लवकरात लवकर सोडवून द्यावी, अन्यथा जर लवकरात लवकर सोडवण्यात आली नाही, मी आणि माझ्या सगळ्या सगळ्या महिला, माझ्या वार्डातील महिला इथे महानगरपालिकेसमोर इथेच जिथे आम्ही उभे आहोत तिथेच आम्ही धुण्याच्या कपड्यासहित इथे आंदोलन करू.
तर आपण पाहत आहोत, मागील 4 वर्षापासून असातच चंद्रपूर शहरामध्ये अमृत योजनेच्या नावाखाली शुद्ध महिलांची फसवणूक केल्या जात आहे. आपण पाहत आहोत की शहरामध्ये दिवसेंदिवस पाण्याची भीषण समस्या निर्माण होत आहे आणि या समस्येला कुठेतरी प्रशासन कमी पडत आहे. लोकांच्या समस्या ज्या निर्माण झालेल्या आहेत त्या प्रशासन सोडवू शकत नाही आहे. प्रशासनावर ही जबाबदारी आहे, तर प्रशासनाने ही चांगल्या रीतीने पार पाडायला पाहिजे, मात्र ते कुठेतरी कमी पडत आहे. अशातच वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने आज आम्ही इथे आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये ठळकपणे त्यांना इशारा दिलेला आहे की त्यांनी लवकरात लवकर ही समस्या सोडवावी, अन्यथा आमच्या महिला इथे धरणं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.